चेन स्नॅचिंग,वाहन चोरी,दरोडा व घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपींना अटक करून त्यांचेकडून छत्तीस लाख तीस हजारांचा मुद्देमाल गुन्हे शाखा घटक तीन कल्याणचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांना यश प्राप्त झाले आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चेन स्नॅचिंग, मोटार वाहन चोरी व घरफोडीचे गुन्हे घडले होते. त्यासाठी गुप्त बातमीदार तसेच तांत्रिक विश्लेषणाचे आधारे आरोपींचा शोध चालू होता. गुन्हे शाखा घटक तीन कल्याणचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी इराणी टोळी व शिकलगार टोळीच्या सदस्यांचे हालचालीवर पाळत ठेवून इराणी टोळीचे चार सक्रिय सदस्य वसीम युसुफ अली सय्यद उर्फ वसीम काला, कौसर युसुफ अली जाफरी उर्फ बुशी, शिवासिंग अमीरसिंग बावरी, पूनम कौर अमीरसिंग बावरी यांना ताब्यात घेऊन एकूण एकोणतीस गुन्हे उघडकीस आणून सोन्याचे दागिने, सहा चारचाकी गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत.
च्या घटक तीनचे अधिकारी P I Ajit Shinde, A P I Sarjerao Patil, A P I Ugal Mugle, P S I Bhise आणि त्यांच्या टीमला अ, गोपनीय माहिती मिळाली होती की अ, पोलीस आयुक्तालय ठाणे क्षेत्रामध्ये नवी मुंबई आणि मीरा भाईंदर, मुंबई या ठिकाणी जबरी चोरी, घरफोडी, वाहन चोरी करणारी टोळी कार्यरत आहे. त्यांची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्या अनुषंगानं अधिक तपास केला, अ, पुरावा जमा केला. त्या अनुषंगानं आपण चार आरोपींना ताब्यात घेतलं आहे. अ, एक आरोपी क्रमांक एक हा वसीम काला, अ, राहणार आंबिवली कल्याण, अ, त्याची बहीण कौसर युसुफ अली, त्यानंतर शिवासिंग बा बावरी आणि पूनम कौर बावरी असे चार आरोपी आपण अटक केलेले आहेत. अधिक तपास केला असता या आरोपींनी एकूण अ, जवळपास एकोणतीस गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यामध्ये अ, वीस चेन स्नॅचिंगचे गुन्हे आहेत, एक दरोड्याचा गुन्हा आहे, मोटरसायकल चोरीचे पाच गुन्हे आहेत, घरफोडीचे तीन गुन्हे आहेत. असे एकोणतीस गुन्हे अ, यांच्याकडून आपल्याला उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये आत- आतापर्यंत जवळपास छत्तीस लाख एकोणतीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सोन्या चांदीचे दागिने, अ, दुचाकी, चारचाकी वाहनं आणि इतर साहित्य असा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. या शिवासिंग बावरी आणि पूनम कौर बावरी अ, यांच्यावर आत- यापूर्वी जवळपास पंचवीसपेक्षा जास्त गुन्हे विविध पोलीस स्टेशनमध्ये आ- ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मुंबई असेल या ठिकाणी दाखल आहेत. अ, आरोपी वसीम काला आणि त्याची बहीण कौसर युसुफ अली यांच्यावर देखील तीसपेक्षा जास्त जबरी चोरी, चोरीचे गुन्हे दाखल आहेत. या अनुषंगानं अधिक तपास अ, गुन्हे शाखे युनिट तीनचे अधिकारी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये करत आहेत. अ, शिवासिंग बावरी आणि पूनम कौर बावरी हे घरफोडी किंवा दरोड्याच्या अनुषंगानं अनधिकृतपणे घरामध्ये प्रवेश करायचे, मारहाण करून अ, जबरीनं सोन्या चांदीचे दागिने असतील, रोख रक्कम असेल, हे चोरून घेऊन जातो.
त्याच्यामुळे सिकलगार टोळीचं म्हणजे खूप वर्षांनी जे या टोळीचं नाव समोर आलं, तर कशा पद्धतीने टोळी सक्रिय आहे ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा बाकी ठिकाणी.
शिवासिंग बावरी आणि पूनमकौर बावरी यांची टोळी ही अ, मुंबई परिसरामध्ये, मुंबई असेल, ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर, पुणे या परिसरामध्ये सक्रिय आहे. हे अ, रेकी करतात, त्याच्यानंतर त्या घरावर पाळत ठेवून त्या अनुषंगानं रात्री दरोड्याचा प्र- त्याच्यामध्ये प्रयत्न करतात आणि अ, जी मालमत्ता आहे, रोख रक्कम, दागिने किंवा इतर जी काय मालमत्ता आहे ती जबरीनं चोरून घेऊन जातात. सध्या आपल्याला तपासामध्ये एकूण हे चार आरोपी निष्पन्न झालेले आहेत. ते चार आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहेत, अटकेमध्ये आहेत. अजून यांचे कोण साथीदार आहेत का, यांच्यासोबत आधी कोणी मदत केली आहे का, इतर कोण त्यांचे साथीदार आहेत का, या अनुषंगानं पोलीस अधिक तपास करत आहेत.